आज ग्रुप ग्रामपंचायत कुरुंद वाफालेमध्ये ताईंची निवड झालेली आहे, काय सांगाल आणि काय अजेंडा असणार?
सर्वप्रथम मी आपल्या ग्रामस्थांचे तसेच आपल्या सहकाऱ्यांचे, म्हणजे आपले वरिष्ठ श्रीकांतजी गायकर साहेब, आपले ठाणे जिल्हाध्यक्ष, तसेच कृषी बाजार समितीचे आपले विलास पाटील साहेब, तसेच आपले माजी उपसरपंच बंटी पाटील, योगेश पाटील साहेब, तसेच आपले भाई अंकल आणि आपल्या सरपंच मॅडम केदार मॅडम यांचे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. तसेच आपले सहकारी सदस्य मॅडम यांचा सुद्धा मी खूप खूप धन्यवाद, आभारी मानतोय. आणि तसेच आपले भरत शेलार साहेब यांनी आपल्याला खूप मोलाचं वाटा आहे यांचं, तसेच आपले सुदाम गावाळे साहेब यांनी सुद्धा खूप सहकार्य केलेलं आहे. यांचं सगळ्यांचा आभार मानून आणि त्यांना मी अशी खात्री देतोय की आपल्या ज्या आता उपसरपंच बसलेल्या आहेत विशाखाताई भोईर, या आपल्या ग्रामपंचायतला खरोखर चांगलं आणि चांगलं काम करतील आणि लोकांना जास्तीत जास्त सेवा कशी देतील याची आम्ही खात्री देतोय. कारण की आपल्या ह्याच्यामध्ये हे जो जीवनामध्ये जो आनंद जो मिळालेला आहे, हा सुवर्ण संधी तिचा कसं होईल, ही जी संधी मिळाली आहे हिची सोनं कसं होईल हे आम्ही याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष देऊ आणि लोकांची सेवा ही करण्याचा खूप खूप प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.